दिशा बोलय बरं का. माझ्या आयुष्यातला एक अनुभव सांगतो म्हणून सांगतो. जी लोक आपल्याला जास्त जवळचे वाटतात ना महाराज, खूप जास्त, त्याला पाच रुपये मागून बघा महाराज, नाही व कोणी येत महाराज. कोरोनाच्या काळामध्ये ना स्वतः मी डसडसा रडलोय महाराज. परिस्थिती खूप अवघड आहे आपा. दोन हजार सात मध्ये मी पहिल्यांदा वारीला गेलतो महाराज. पैसे नव्हते माझ्याकडं. आईला सांगितलं पैसे नाहीत माझ्याकडं. मी आजी आजोबांकडे राहत होतो त्यावेळेला. आणि त्यावेळेला आपल्या भागातला रोज किती होता माहिती का? तीस किंवा पस्तीस रुपये होता. म्हटलं आजी मला वारीला जायचंय. तर त्या आजीने माझ्यासाठी ना काका महिला बचत गटातून दोन हजार रुपये आणले होते त्यावेळेला. काय त्या आणि त्या दिवसापासून जी पाठी माझ्या पाठीमागं जे व्याज चालू झालं ते आत्तापर्यंत. आणि आनंद वाटतो महाराज, ज्या ज्या वेळेला तुम्हाला दुःखाला सामोरे जाता येताना महाराज, त्या त्या वेळेला तुम्ही हारू नका महाराज. लढा ह्या समाजामध्ये काही होऊ द्या, आपला जीव प्यारा आहे महाराज ह्या जगामध्ये. काय प्यारा आहे? आजच्या वेळा तुमच्या निघून जातील महाराज, पण एक ना एक दिवस तुमचा येईल हो महाराज. काल महाराष्ट्रानं पाहिलं बरं का पत्रकार साहेब, काल महाराष्ट्रानं पाहिलं, अहो ज्या पोरानं मंदिरामध्ये जाऊन कसलाही सपोर्ट जीवनामध्ये नाहीये. अहो तिसरीला पोर होतं महाराज, गाव सांगायला आलं, पोरा तुझा बाप ह्या जगातून निघून गेलाय रे. त्यावेळेला ते पोरग ना गोट्या खेळत होतं महाराज. काय खेळत होतं? गोट्या खेळत होतं महाराज. काही कळत नव्हतं. येड्यासारखं पोरग आलं, जो बाप मेला ना त्याच्याकडे बघून ते पोर हसलं महाराज. काही कळत नव्हतं महाराज. बापानंतर आहे ना महाराज आईला सुद्धा वेड लागला, आई सुद्धा ह्या जगाचा निरोप घेऊन गेली महाराज. पोरग एवढं पोरक झालं, एवढं पोरक झालं, समाजानं वाळीत टाकलं. अहो एवढंच कशाला, जी लोक रात्री गुलाल टाकून आनंद उत्सव साजरा केला ना महाराज, त्या सुद्धा लोकांनी त्याला हिट करलं होतं महाराज. एक बोलू महाराज, समाजानं तुम्हाला दूर करू द्यावं. आम्हाला अभिमान आहे, आमच्या बारामती तालुक्यामध्ये मोडव्या गावातील आमच्या मरी आईनं, मरी मातानं महाराज त्या लेकराला जवळ घेतलं हो महाराज. आणि स्वतःच्या ताटातलं निवद त्या आईनं ना महाराज त्या पोराला दिला हो महाराज. ते पोरग आतमध्ये यायचं, निवद खायचं, खोबरं खायचं महाराज. टिकटॉक वरती ना महाराज रील स्टार बनवायला सुरुवात केली बरं का त्या पोरानं. काही लोक काय म्हटले माहिती का, ह्या जगामध्ये असल्या सुद्धा लोकांचे तोंड बघावं लागतात म्हणले. हा काय स्टार होणार आहे, हा काय हिरो होणार आहे. आणि खालच्या सगळ्या कमेंट जर वाचल्या ना महाराज, कमेंट काय होत्या माहिती का, ह्या महाराष्ट्राला आता असलं बघायची वेळ आली का? असल्या येड्यांना सुद्धा प्राधान्य आलंय महाराज. पण एक बोलू महाराज, जी लोक अशी कमेंट करत होती ना महाराज, समाजानं किती त्रास देऊ द्या, किती हेन होऊ द्या, एक बोलू महाराज, त्या पोरानं आणि माझ्या माऊलीनं समाजाचा कधी अपमान केला नाही. माझ्या जगद्गुरु तुकोबरायचं प्रमाण आहे, ज्याच्या गावी केला वास त्यासी नसावे उदास. महाराज, माऊलीला सुद्धा तो त्रास झाला, त्या पोराला सुद्धा तो त्रास झाला. सहन केलं, एवढं सहन केलं महाराज. वेळा निघून गेल्या हो, संकट निघून गेले हो. दारापर्यंत मोठमोठे साहेब लोक आली, दारापर्यंत लोक त्याला विनंती करू लागले, अरे बाळा तुला biggboss मराठीमध्ये घेण्याचा आम्ही निर्णय घेतलाय, चल म्हणून. तुमच्या आमचं सारखं जर पोरगं असतं ना तर बँड लावून गेलं असतं हो महाराज. ते पोरगं काय म्हणलं माहितीये का, माझी तेवढी योग्यता नाही, मला तिकडं जायचं नाही, मला माझं गाव सोडून जायचं नाहीये. अनेक विनवण्या केल्याच्या नंतर ना महाराज मरी मातेचा प्रसाद समजा त्या पोरग तिथपर्यंत गेलं. आणि गेल्याच्या नंतर ना महाराज समाजाला वाटलं, महाराष्ट्राला वाटलं, एक दोन तीन आठवडे गेल्याच्या नंतर ना वाटलं हा काय खेळणार आहे, हा काय स्वतः हितगुज करणार आहे, हा संपूर्ण हरून जाईल हो महाराज, संपूर्ण हरून जाईल. एक बोलू महाराज, ज्या ज्या लेकरांना आपण म्हणलं ना ही पोरं काहीच करू शकत नाही, आपल्या पण गावचा इतिहास तोच आहे महाराज. अहो लय लांबची गोष्ट नाही, त्या घरातला एक चुटका थोडासा सांगतो महाराज, माझ्या कानावर आलता महाराज. परिस्थिती अशी होती महाराज, गाडीचा जर टायर जर फुटला ना महाराज, गाडीचा टायर जर फुटला ना तर पंक्चरीला पैसे नसायचे, टायर बदलायला पैसे नसायचे महाराज. त्या पोराला काय सांगायचं माहिती का, देता का हो शंभर दोनशे रुपये, त्यातली चार लोक नाही म्हणायची आणि पाचवा त्यांच्या संकटकाळीला धावून यायचा हो महाराज, आणि म्हणायचा पप्पू शेठ एवढं पैसे घ्या. पण आज महाराज त्यांना पप्पू साहेब म्हणतात, पप्पू शेठ म्हणतात हो महाराज. एक बोलू महाराज, वेळा निघून जातात हो. आणि तसंच झालं महाराज. आणि ज्या वेळेला पाचवा विजेता म्हणून ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, अरे गल्ली बोळापर्यंत, अहो महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्रातल्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा जो शो कधी आम्ही बघितला नव्हता. अहो कीर्तनकारांनी कीर्तनामध्ये सांगितलं, अरे बारामती तालुक्यातल्या सुरज चव्हाणला वोटिंग करा. आणि अशा वेळेला ते पोरग एवढं विजेता म्हणून महाराज काल सहा दहा दोन हजार चोवीस ला पोरग आठ वाजता महाराज विजेता झाला. आणि संपूर्ण व्यासपीठावरती माझ्या नवरात्री अरे दुर्गा देवीनं प्रसाद दिला, अरे मरी मातेनं प्रसाद दिला. अरे या जगाला ओरडून सांगितलं त्या मरी मातेनं, अरे आला रे आला माझा पोरगा, एक नंबर आला, एक नंबर आला.
आणि म्हणून महाराज आज त्या मोडवे गावामध्ये आजची तारीख नोंद करा, सातवी तारीख आहे. अरे आज त्या गावामध्ये प्रत्येक डीजेवाला म्हणतोय आम्हाला चान्स मिळेल का डीजे लावायला, आम्हाला चान्स मिळेल का? म्हणून माझ्या विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळातर्फे, समस्त ग्रामस्थ चोपडजकरांतर्फे आणि या दादांच्या पुण्यस्मरणानिमित्तानं आपल्या या चोपडजकराकडून महाराज तो suraj chavan म्हणजे दुसरा अवतार म्हणजे दादा कोंडक्यांचा अवतार आहे. आणि त्या मुलाला अशीच यशाची शिखरे पार हो, मोठमोठ्या शो मध्ये त्याला काम हो. आणि निश्चित सांगेल, अरे नक्कीच दादा कोंडके सूरज चव्हाणच्या रूपानं जन्माला आले, जन्माला आले, जन्माला आले. महाराज आपला विषय इथे होता, अवघी सुखाचे संगाती कोणी कामान ये अंती. महाराज कोणी संकटकाळी कामाला येत नाही. नंतर चोखोबराय म्हणतात, चोखा म्हणे फजित खोर माझे माझे म्हणते घर. महाराज ज्या घराला आपण आपलं म्हटलं, ज्या नातेवाईकांना तुम्ही आमचं म्हटलं हो महाराज, चोखोबराय आठवण करून देतात त्या देहाला, त्या समाजाला आठवण करून देतात. स्वतःच्या आयुष्याची फजिती करून घेऊ नका. अरे तुम्ही इष्टटीला मायेला माझं म्हटलात, पण त्याच्या पुढचं जाऊन सांगू का, देहाला जरी तुम्ही माझं म्हटला तरी फजिती होते. विठ्ठल विठ्ठल. जशी माझ्या पांडुरंग परमात्म्यानं बुद्धी दिली त्या पद्धतीने या अभंगाचा भावार्थ तुमच्या समोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सालाबाद प्रमाणे आणि दरवर्षीप्रमाणे महाराज दोन दिवस झाले विचार करत होतो, दादांची आठवण कशा पद्धतीने सांगावी हो महाराज. थोडासा आवाज वाढवा, मागाशी बरोबर लागलं होतं, अजिबात काय हलवू नका त्याला, अजून मला फ्रेश आवाज द्या, अजून मोकळं करा त्याला, एवढं मोकळं करा करा थोडंसं. शिटी मारत असेल तर दुसऱ्याचं निम्म केलं तरी चालेल. आता त्यांचं काम झालंय जवळजवळ ऐंशी टक्के, आता माझ्यावर लोडिंग पडलंय. विठ्ठल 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 विठ्ठल.
म्हणून या पुण्यस्मरणानिमित्तानं तुम्ही आम्ही आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. नवनाथ दादा दगडू जगताप उर्फ दादा म्हणून त्यांना या ठिकाणी हाक मारायची महाराज. एक बोलू महाराज, माझा एकदाच प्रसंग आला त्या दिंडीत जाण्याचा महाराज, एकच वर्ष होतो. त्यावेळेला आहे ना महाराज, मला दोन माणसांनी खूप सपोर्ट केला, दोन माणसांनी खूप सपोर्ट केला महाराज. काय होतं नव्हतं हे माझ्या जीवाला माहिती, माझ्याजवळ दिवसभर अभंग म्हणायचे, गायन करायचं, त्यात कुणीतरी म्हणायचं तुझं कामच चांगलं नाही, तुला गाताच येत नाही, हे सुद्धा पचवून घेतलं बाळासाहेब त्या काळामध्ये. कुणी हिनवलं तर कुणी टक्करलं तर कुणी धक्का देऊन सुद्धा वलडून गेली हो महाराज लोक. का माहिती का, आपल्या परिस्थितीमुळे गपरायची वेळ आली महाराज. एकदा माझ्या आयुष्यातला प्रसंग सांगतो. असे दादा आणि असा बाप नावाचा माणूस म्हणा दादासारखा ह्या गावामध्ये होणे नाही महाराज. तुम्ही म्हणाल तर का, प्रत्येकाच्या आठवणीमध्ये दादा राहिले. अहो आज आठ वर्ष झाली महाराज दादांना जाऊन, पण एक बोलू महाराज, अजूनही ती अंगण वाट बघतय, आमचे दादा कुठून तरी येतील, माझा बाप कुठून तरी येईल हो महाराज. ज्या वेळेला सोन्याचे दिवस आले, ज्या वेळेला सोन्याचा घास खायची वेळ आली ना महाराज, त्यावेळेला मुलाबाळांना तर बाप यावा ह्यात तर काही शंका वाटली नाही महाराज. पण ज्या बाहेर गावावरून लेकीबाळी ज्या सुना आल्या ना महाराज, त्या सुद्धा आहे ना महाराज आपला सासरा मात्र दिसत नाही हो महाराज. असा भाग्याला सासरा मिळतो महाराज पदरामध्ये, एवढा गोड स्वभाव आहे महाराज. माझ्या आठवणीची सांगून जातो महाराज, पहाटेची वेळ होती, सासवडमध्ये ज्ञानोबारायांच्या पालखीचा मुक्काम होता, मी निघालो होतो महाराज. तर त्यावेळेला आहे ना महाराज, आणि आता पण तसलंच आहे बरं का महाराज. काय होतंय माहिती का, दिंडीमध्ये झोप कुणाला येत नाही माहिती का महाराज. ज्याचा खूप पाप झालं ना या जगामध्ये, तसल्या माणसाला कधी झोप येत नाही महाराज. दिंडीचा काय नियम आहे तुम्हाला खरं सांगू का, आपण दिवसभर दिंडीमध्ये चालतो बरोबर आहे, झोपायला दहा अकरा वाजता जेवण वगैरे उरकून नाही का. मी म्हणतो पाचला जरी उठलं का ना एका तासात सगळं उरकतं, सहाला वाटेला लागाव. पण एक तर ही बिना नंबराच्या दिंड्या त्याच्यात. आणि काय होतंय, ज्याचा खूप पाप झालंय ना महाराज त्याला कधी झोप येत नाही महाराज. हो, ती अडीच वाजताच भांडीन खुडकुडी ते टरमाळ वाजवत सुटतं महाराज. त्याच्या नादानं दुसरी तंबूतली लोक जागी व्हायची महाराज. आणि लोकांनी काय म्हणायचं माहिती का, अरे लय गर्दी झाली, ट्रक पुढं गुतल, गाड्या निघल्या पाहिजे. महाराज झोप झाली नव्हती तसल्या तीन वाजता आहे ना एक जणानं माझ्या शेजारून आहे ना असं बगदिशेनं पाणी ओतलं महाराज तोंडावरती, झोप मोड झाली महाराज. असं वाटलं की काय आभाळ कोसळलं का काय महाराज. एक बोलू महाराज, झोपेतल्या माणसाला कधी उठवत जाऊ नका. का सांगू का? तुम्ही ट्राय करून बघा, ती माणूस तुमच्याकडे ना प्रेमानं कधीच बघणार नाही. त्याला असं वाटतं उठल्या उठल्या तुमचं नरड दाबाव का काय, काय वाटतं त्याला उठल्या उठल्या तुमचं नरड दाबाव का काय. म्हणून झोपेतल्या माणसाला आहे ना कधी असं डोसलो नाही महाराज. महाराज माझ्या एक जणांनी तोंडावरती पाणी टाकलं, म्हटलं उठ करे जायचंय पुढं. आणि हे कोणी बघितलं माहिती आहे का? ह्या दादांनी बघितलं होतं महाराज. दादा काय बोलले नाही, दादांनी गप गिळलं तिथं. आणि महाराज थोडंसं सासवडच्या पुढं आल्याच्या नंतर ना त्या शिवरीच्या अलीकडं सगळीजण बसली. ज्यांनी माझ्या थोबाडावर पाणी ओतलं होतं ना, मला आणि त्या माणसाला शेजा बाजूला घेतलं. दादा काय म्हणले माहिती का? हा माझा नातू आहे, माझ्या घरातलं पोर आहे, हे जर तुझ्या नाताच्या चेहऱ्यावर जर पाणी जर ओतलं असतं तर तुला सहन झालं असतं का? महाराज ही माणसं एवढी मायाळू होती ना महाराज, मला परक वाटत नाही महाराज ह्या घरातलं. महाराज माझ्या आजोबांना हात ठेवला, माझ्या बापाला हात ठेवला, त्यावेळेला कळालं माझी बाजू घेऊन ही माणूस महाराज माझ्या पाठीमागे उभा होता. आणि दुसरी व्यक्ती जर कोण असेल सांगू महाराज, माझ्यासाठी ज्या माणसानं दिंडीतल्या माणसाबरोबर भांडणं केली त्या पोराला पुन्हा बोलवू नका, पण त्या पोराचं जे काय ना ते त्याला द्या महाराज. आपल्या गावातील आहे ना महाराज शामराव आप्पा माझ्यासाठी ना त्या लोकांशी भांडले महाराज. मला पुराण कथा पूर्ण सांगायची महाराज नाहीये, पण पुन्हा माणसे अशी होणार नाहीत महाराज. दादा महाराज या जगातून निघून गेले, अजून आप्पा आहे महाराज. अख्ख्या गावामध्ये आज त्यांची माया, त्यांची जर विचार जर पाहिले ना महाराज, कुणी एकत्र राहायला तयार नाही महाराज. पण एक बोलू महाराज, आज तीन चार भाऊ एकत्र राहतात महाराज. तुमच्याकडे पैसे म्हणून मी त्या घराला श्रीमंत म्हणत नाही, तुम्ही अजून एकत्र राहताय म्हणून ह्या गावामधलं श्रीमंत घर आहे महाराज. म्हणून महाराज जीवनामध्ये आल्याच्या नंतर आपलं बंधुप्रेम कसं असावं, आपला जर एखादा लहाना भाऊ जर खचला ना महाराज, तर मोठ्या भावानं बापाचा हात देऊन महाराज त्याला सावरून घ्यावं. अशी राम लक्ष्मणाची जोडी आमची पोपट भाऊ आणि विजय भाऊ आहेत महाराज. पोपटगाव आणि विजय भाऊ आहेत महाराज. असा आधार या जीवनामध्ये नाहीये पुन्हा. म्हणून महाराज नवनाथ दादा दगडू जगताप यांच्या चरणावरती दंडवत करतो महाराज. स्वर्गातून दादा तुम्हा आम्हाला जर पाहत असतील तर दादांना निश्चित तुमचा संदेश पोचवेल की दादा तुमची मुलं आता यशस्वी झाली, तुमची मुलं आई वडिलांची सदैव प्रेम आस्था राखणार राखणारी पोरं तुमच्या पदरामध्ये दादा या जगामध्ये एक वेळ देवाला विसरतील पण माय बापाला कधी विसरणार नाही. म्हणून एक बोलून जातो महाराज, मुलं जन्माला घातल्याच्या नंतर त्यांच्याकरता प्रॉपर्टी महाराज करून ठेवण्यामध्ये अर्थ नाहीये. मला दोन चार दिवसामध्ये एक जणांनी विचारलं, म्हटले महाराज तुमच्या पाठीमागं दोन मुलं आहेत, त्यांचा काही विचार केलात का? त्या नारदाच्या गादीवरती सांगतो महाराज, महाराज मुलांकरताय ना प्रॉपर्टी जमा करण्याची गरज नाहीये. तुमची मुलं जर गुणी जर निघाली ना महाराज, प्रॉपर्टी आपोआप महाराज वाढत असते महाराज.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या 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 पुत्र होती जे सात्विक.
वा.
हरिक वाटे देवा, दयाचा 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 हरिक वाटे देवा, कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. महाराज कुळामध्ये ना महाराज काय सांगितलं महाराज, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. ज्यांची मुलं सात्विक आहेत ना महाराज, हो त्यांच्याच घरामध्ये क्रांती घडू शकते. हो त्यांच्याच घरामध्ये महाराज नवरात्र उत्सव महाराज महाराष्ट्रभर या ठिकाणी चालू आहे. काय चालू आहे महाराज? नवरात्र उत्सव. मला एक जणांनी विचारलं, महाराज तुम्ही कीर्तनकार आहात, तुमचा अभ्यास खूप आहे. मी थोडंसं माझ्या पायापासून ते केसापर्यंत बघितलं. त्यांनी मला बोलल्यावर एक बोलू महाराज, आपल्या गावचं पारमार्थिक वैभव आमचे ऋतिक महाराज नामदेव महाराजांच्या फडावरती असतात. महाराज आज त्यांच्यावरती कीर्तनकार प्रेम करतात. कोण करतंय? कीर्तनकार. ऋतिक महाराज कुठले? चोपडचे. आम्ही कुठलं? ह्याच गावचं. बरोबर आहे. मग ते अनेक व्हिडिओच्या माध्यमातून कीर्तनकार बोलायचे नाही का? काही लोकांचे हरिपाठ सुद्धा पाठ नाही तरी सुद्धा कीर्तन चालू आहे. काय म्हणले? एक बोलू महाराज, अख्खं जीवन संपेल पण आध्यात्मिक ज्ञानाचा अभ्यास ह्या जगामध्ये कोणाला सुद्धा पूर्ण करता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक कीर्तनकारानं हे तर आल्याच्या नंतर स्वतःची कबुली द्यावी की माझं काय काय पाठांतर आहे. आता पहिलं आहे का माझं काय काय पाठ आहे? मला माझा हरिपाठ पूर्ण पाठ आहे, त्याच्यामुळं आता मला कीर्तन करायला पूर्ण परवानगी. हे पूर्ण कॅप्चर घ्या बरं का, त्या अख्ख्या महाराष्ट्राला दाखवायचंय चोपडतमध्ये. हो बरं का, कॅमेऱ्याकडे बघून सांगतोय, माझा हरिपाठ पाठ आहे. पहिलं मंगलचरण, दुसरं, तिसरं, तीन मालिकेतला कुठलाही आडवा तिडवा अभंग सांगा, तो पाठ केला. दुसरी गोष्ट, काकांना एक दोन चार दिवसापूर्वीच म्हटलं, काका म्हटलं काय करताय तुम्ही? म्हटलं काकडा झालाय, ज्ञानेश्वरीच्या पाच ओव्या वाचल्यात, जगद्गुरु तुकोबारांचे पाच अभंग वाचले. मला त्यांनी असं सहज बोलले, तुम्ही कधीपासून सुरुवात केली? आता मी म्हटलं आपण काय थोडंसं आराधी दावा, हे असलं जर नाही पाठ केलं मग आपला कधी बाहेर यायचा ना जागर नाही का? म्हटलं महाराज वारकरीची नियमावली महाराज. ह्या सवय कधी लागल्या माहिती का महाराज? या ऋतिक महाराजांबरोबर एकदाच फडावरती गेलो. मला एक जण काय म्हटलं माहिती का तिथं, म्हटलं तुम्ही कीर्तन खूप छान करताय, तुम्हाला एकदा का होईना ह्या गादीवरती चान्स मिळेल कीर्तन करायला. मी त्याला एकच म्हटलं, मी तेवढ्या परिपूर्णतेचा नाहीये, पण एक नक्की कळालं, नामदेव महाराजांच्या घरात गेल्याच्या नंतर एक चेतना अशी प्राप्त झाली की आता मात्र अभ्यास भरपूर करायचा आणि ह्या चोपडाच गावचं नाव नुसत्या महाराष्ट्रात नाही तर कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जायचं महाराज, कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जायचं. हो, त्या दिवसापासून ते आतापर्यंत माझी ज्ञानेश्वरी अर्धी वाचून झाली. जगद्गुरु तुकोबारायांचा ऋतिक महाराज आजचाच अभंग सांगतो, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या. आपण हे रोज नमन म्हणतो. हा अभंग शंभर चरणाचा आहे, त्याच्या पुढचा अभंग एकशे एक चरणाचा आहे. ह्याच प्रकरण आलंय माझ्या वाचण्यात. हो, पांडुरंगा करू प्रथम नमन आपण एक नेहमी कीर्तनामध्ये प्रमाण म्हणतो, याच देही गडे देवाचे भजन आणि काही ज्ञान नाही कोटी. हे प्रमाण कशात आहे माहिती का? शंभर चरणाचा जो अभंग आहे पांडुरंगा करू प्रथम, त्यातलं ही प्रमाण आहे. एवढ्या दिवस नुसतं मोकळं म्हणत होतो, आता या महाराष्ट्राला नक्की सांगावं लागतंय की मी आता अभ्यास चालू केलाय. हो, मला कुणाला काही म्हणायचं नाहीये. समाजामध्ये प्रत्येक कीर्तनकारानं ह्या समाजाला तुमचं हे पाठ आहे का ते पाठ आहे का हे हिनवण्यापेक्षा कीर्तनातून हे सांगा, आताच्या कीर्तनकारांना निश्चित अभ्यास करा, तुमची यशाची पायरी निश्चित तुम्हाला पांडुरंग परमात्मा विठ्ठलावरती जो उभा आहे तो तुम्हाला घरात दर्शन देईल महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज आपला विषय इथं होता महाराज, नवरात्र उत्सव या ठिकाणी चालू आहे, म्हणून त्या मातेचा जागर मात्र आपण डावलू शकत नाहीये. नवरात्र कशी असावी, मला एक जणांना असं विचारलं, म्हटले महाराज तुमचा अभ्यास खूप मोठा आहे. म्हटलं तू समजतोय पण मी समजत नाही. म्हटलं सांग तुझा काय प्रश्न आहे. म्हटली या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ कुठे तेवढी सांगा. म्हटलं काय म्हटलं ते, साडेतीन शक्तिपीठ कुठे सांगा. त्याला आहे ना माझ्या आयुष्यामध्ये साडेतीन शक्तिपीठ मी जी डोळ्याने पाहिली ती सांगितली. साडेतीन शक्तिपीठ कोणकोणती माहिती का महाराज? आपल्या घरातली बरं का सांगतोय, तीर्थावली तर उभ्या महाराष्ट्राला माहिती, पण घरातली ऐका आता. आपली आई हे एक पीठ झालं बरं का, आपली बहीण हे दुसरं पीठ झालं बरं का, तिसरं पीठ म्हणजे आपली बायको, आणि आता अर्ध शक्तिपीठ राहिलं बरं का, ती म्हणजे आपली मुलगी महाराज. साडेतीन शक्तिपीठ म्हणजे कोण आहे? आई आहे, बहीण आहे, बायको आहे आणि मुलगी. ही साडेतीन शक्तिपीठ झाली महाराज. त्या माणसाला हे उत्तर दिल्याच्या नंतर ना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अहो एवढ्या लांब जाण्यापेक्षा आपल्या घरामध्ये दुर्गा देवीचा अवतार आहे हो महाराज. हो, दुर्गा देवीचा अवतार आहे. एक बोलू महाराज, ह्याच घरातलं एक वास्तव्य रूप बोलतो महाराज, जे तुमच्या आणि माझ्या सुद्धा आईने सुद्धा आहे ना महाराज ते दिवस त्या काळामध्ये पाहिले. नवरात्र म्हणजे नवरंगाच्या साड्या नाहीत, नवरात्र म्हणजे नवरंगाच्या साड्या नाहीत. अरे पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला आई आपल्या पदराला नऊ कलरचे ठिगळे लावायचे ना, ती मात्र आपली जी माता आहे ती नवरात्र आहे.
आणि एक बोलू महाराज, अभिमानाची गोष्ट वाटते, आज ज्यांच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी कीर्तन होत आहे ना महाराज, आमचे पोपट भाऊ यांनी ना महाराज गावामध्ये ना दुर्गा देवीला नऊ साड्या दिल्यात महाराज. हा कुठला प्रसाद आहे माहिती का महाराज? त्यांच्या आई साहेबांनी त्या काळामध्ये पदराला जे नऊ रंगाचे जे ठेगळे लावले होते ना महाराज, ज्या मातेला आज तुमच्या मुलानं नऊ साड्या दिल्यात ना, तर निश्चित सांगतो महाराज, अशी मुलं कोणत्या आईच्या पोटी येतात तो महाराज. म्हणून एक निश्चित सांगून जातो महाराज, तुम्ही नुसते आई नाही तर आई साहेब आहात, तुमच्या पोटी आलेली मुलं महाराज रत्नाची खाण आहे महाराज. वा. वा.
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. महाराज जीवनामध्ये खरंच महाराज त्या आईसाहेबांना माझा दंडवत आहे. महाराज घरात बोललेलं एक वेळ काही गोष्ट लागू होत नाही. माझ्या आयुष्यामध्ये आलेला अनुभव, मी पोपट भाऊंना एक दिवशी सहज म्हटलं, गावाकडे आलते बरं का ते पुण्यावरून, म्हटलं भाऊ आपल्याला जेवायला जायचंय म्हटलं बाहेर, येत आहे का? त्यांनी काय उत्तर दिलं माहिती का महाराज? आवाज करू नका बरं का, राहून द्या, काय होत नाही, मागं पुढं झालं. पहा महाराज झालं काय नेमकं माहिती आहे का? त्यांना म्हटलं येत आहे का जेवायला? त्यांनी काय मार्मिक उत्तर दिलं सांगू म्हटले, म्हटले मी आत्ताच पुण्यावरून आलोय महाराज, मी काय बाहेर जेवायला येऊ शकत नाही. म्हटले मला आईंबरोबर आज जेवण करायचंय, आईंबरोबर जेवण करायचंय. एक बोलू महाराज, ज्या वेळेला आई समोर आपली लेकरं जेवायला बसतात ना महाराज, माय बापाच्या तोंडीनं महाराज दोन घास तर कधीही बघा दोन घास जास्त जातात, दोन घास जास्त जातात. हो काल ऋतिक महाराज एक जणांनी लय मोठी बडाई आणली, माझं असं आहे तसं आहे. आणि म्हटलं पोरं कुठे आहेत? म्हटलं आफ्रिकेला. <laughs> काय म्हणलं ते पोरं?